भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर दुपट्ट्याने गळफास लावण्याची येणार वेळ. विरोधी पक्षनेते विकास वडेट्टीवार यांनी रविभवन येथे 2 मार्चला दुपारी 1 वाजता पत्रकारांशी संवाद साधताना विजय वडेट्टीवार यांनी भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर जोरदार टीका केली. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पक्षाचा दुपट्टा कुणासाठीही कधीही तयार असतो. काही दिवसांनी त्याच पक्षाच्या दुपट्ट्याने गळफास लावण्याची वेळ चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर येईल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.
पूर्वी त्यांना हिरो म्हणून प्रोजेक्ट केला, आता त्यांच्या अंगात असलेली खलनायकी वृत्ती महाराष्ट्राच्या जनतेला बघायला मिळत आहे. 101 महाभाग आहेत एकनाथ शिंदेजी बरोबर. ते आपण पाहिले, सत्ताधाऱ्यांचे आमदार कायदा म्हणजे यांच्या बापाची मालमत्ता असल्यासारखा किंवा हे राज्य म्हणजे या सत्ताधाऱ्या आमदारांना वाटायला लागलं की आम्ही याचे मालक आहोत आणि महाराष्ट्रातील जनता आमची गुलाम आहे, अशा पद्धतीनं काम चाललेलं आहे. त्याचाच परिपाक आज संजय गायकवाडांनी जे गुन्हे दाखल झालेत आदिवासी महिलेची जमीन हडपल्याचा, पैसे न देता त्यावर मोठा फार्म हाऊस बांधला आणि पैसे मागायला गेल्यावर मारहाण करण्याचा जो काही प्रकार झाला तो आदिवासी समाजावर आणि आदिवासी महिलेवर अन्याय करणार आहे. ही जी काही सत्तेची गरमी आहे, मस्ती आहे, ही आता बाहेर पडायला लागली आहे, कारण पैसा अमाप झाला. यांनी एका एका आमदारांनी 2-2 हजार कोटीचे कामं घातले, त्याच्यातून टक्केवारी घेतली आणि प्रचंड पैसा कमवला. तो पैसा जिरवणं होत नाही, त्यामुळं त्याच्या अंगामध्ये जे काही आता यायला लागलं आहे, शिरलं आहे, त्यातून असे धंदे ते करायला लागले. त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्या कारवाईतून कोणीही मोठा असू देत, जर चुकीचं करत असेल तर ती कारवाई होणे अपेक्षित आहे. आणि मी सुद्धा पत्र लिहून या अशा व्यक्तीवर कडक कारवाई करावी अशी मागणीसुद्धा करणार आहे.
अनिल देशमुखांनी गंभीर आरोप केले, त्यांनी म्हटले
कोणत्या उद्देशानं म्हणाले माहीत नाही, त्यांच्याकडे तर प्रत्येकाचाच दुपट्टा तयार असतो. एक दिवस असा येईल तो दुपट्ट्यानंच त्यांना फाशी लावून घ्यायची पाळी येईल, अशी अवस्था भविष्यात त्या बावनकुळेंची आणि त्यांच्या टीमची होईल. कारण हे कुठे असणार, यांचं अस्तित्व काय असणार, हे सगळ्यांसाठीच दुपट्टा तयार ठेवत आहे. आणि हे दुपट्टा दुसऱ्याच्या गळ्यात टाकतील आणि यांच्या गळ्यामध्ये मात्र घंटा येईल आणि बैल म्हणून हे घंटा वाजवत वाजवत रस्त्यानं फिरतील, अशी अवस्था मूळ भाजपवाल्याची होईल.
जागा वाटप जवळपास पूर्ण झालेला आहे. नंबर आम्ही जेवढा ज्यांच्या वाट्याचे काही जागा आहेत त्यावर अंतिम निर्णय झालेला आहे. एक 3 जागेच्या संदर्भात अदलाबदलीचा विषय आहे आणि तो लवकर सुटेल.
आंबेडकर काल आंबेडकर एकीकडे बोलणी सुरू आहे, एकीकडनं तुमच्यासोबत असं बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी प्रयत्न होतोय का?
नाही, आम्ही आंबेडकर साहेबांना घेण्यासाठी तयार आहोत. त्यांच्या मनात काय आहे हे काय आम्ही ओळखू शकत नाही. त्यांच्या मनामध्ये जे असेल तर ते काही प्रकाश आंबेडकर जे म्हणतील, जे बोलत असतील तर त्याचा अर्थ आम्ही जे बोलतायत तेवढाच काढणार. पण आमची बोलणी सुरू आहे. आमचं म्हणणं आहे की अलायन्समध्ये महाविकास आघाडीबरोबर आले पाहिजेत, त्यांचा सन्मानपूर्वक त्यांना जागा मिळतील. परंतु आता आम्ही एकटे लढूनही 6 जागा जिंकत असतील असं जर म्हणत असतील तर त्यांच्या भूमिकेच्या संदर्भात हायकमांडबरोबर हायकमांड चर्चा करेल, महाविकास आघाडीचे नेते त्यांच्याशी चर्चा करतील. पण आज मात्र मी एवढंच सांगतो, महाराष्ट्रातील पुरोगामी विचाराच्या, महाराष्ट्रातील जो शाहू फुले आंबेडकर या विचाराचा मतदार आहे त्या सर्व मतदारांना वाटतं की प्रकाश आंबेडकर हे काँग्रेसबरोबर, महाविकास आघाडीबरोबर आघाडीमध्ये आले पाहिजेत, ही त्या लोकांची भावना आहे आणि त्या भावनेचा आम्ही आदर करूनच त्यांना सोबत येण्याची विनंती केली आहे.
नवरोजगार मेळावा.